हा कसं होतं हे लागल होय. तांदूळ टाका, चपचपीत केलं टाका, उघडा झाले
काय मला केस नाही ना, तर सगळं वरगळून येतं खाली.
पण असा फासा ना गॅस त्याचं बघा उगावलं फासा ना, काय कडू फासलंय ना, केस उगावलं त्याचं.
जरासा लावतो आता. जायपर्यंत येतील दोन थोडा थोडं.
हो हो आताच बघा किती उगावलं कालचं, आजची रात जात नाही तर तो फासला ना केसानं चांगला उभं बघा दिसतात, मला दिसत नाही तरी सारखा शरीर त्याचा हिरवा हिरवा दिसतो.
हा.
<laughs> घे बाबू, तो पण टाक, टाक तो पण टाक तो.
बाबू तू टाक. पाठी घेऊन टाकायसाठी बसलाय की काय?
हो, या टाकायचं पण टाकून देत नाही कोण. सर्व पाडला.
वाढू दे वाढू दे त्याला सांभाळ
हे काय बाबू, हे काय त्यात टाकायचं होतं ते त्याच्यात त्याच्यात
मुरवयल काय म्हणजे आता
नाही. तीन बंद तुझ्या घे घे जरा मेहनत करायला नको.
ते थांबलं ना.
बस झाला. काय म्युझिक वाजव काय ती. हा गाणं पण बोल, गाणं बोल, गाणं बोल एखादा.
बसला ओवे ओवे लग्न करायचं आहे कुणाचा
हा काय करायचं बोलायचं धर तू बाबा लग्न जाऊन बघ.
कुणाचं लग्न करायचंय?
वाजले किती? सव्वा अकरा फक्त. सव्वा अकरा वाजता किती ऊन आहे, असं वाटतं दुपार झाली.
आधी तुम्ही होते कुठं? आली होती,
आली होती, आली होती दहा साडे दहा आली होती.
आली होती पण इथं नाही आलेली तुम्ही, इकडे मल्हारच्या तिकडे होती.
अरे आलेलो साडे दहाला उतरलो मग
तुला घरात चल
हो, साडे दहाला आलो काल.
साडे दहाला घरी आलो आम्ही मग. वा पीठ बघायचं, पीठ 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 बघायचं, पीठ पीठ पीठ.
इकडे तांदूळ उलकटून टाकलेत ना बा. बाब पांढरा होत रे, पांढरा होत.
हम्म.
काय हसतस तू?
हात लावला तो लगेच बघ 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 खाली पडलं बघ, खाली बघ, खाली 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 अजून पडलं.
त्याला मजा येत होती ते फिरत होतो तोपर्यंत.
तो हा सैल झालाय ना, हा ना कलर करून.
आठवणी ना बाई.
बोलवलं गोळा करायला.
हा इकडे दोन दोन कोणाला तरी द्या तरी.
मी चहा ठेवत होती ना, ते गेले वरती.
कुठे आहे तो?
ह्या काय वरती काढतायत. आ शेंगा डांब डांब. बाई इथे पडलं वाटतं. शेंगा काढतायत. इकडे मिरची पण आहे ना. तिकडे वरती गेलाय, वरती गेलाय काकींकडे. इकडे पण मिरच्याच आहेत. काय माहित नाही, मी बघितलं नाही, वरती नाही गेले. हे पालेभाजीचं झाड आहे ना, मग ते खराब झालंय ना.
टमाटर पण आहेत, मिरचीच आहे तिथे, टेंडली पण आहे ना. टमाटर कुठे आहेत? टमाटर अलगद जावा,
लावत नाही.
थांबा. टोमॅटो काढले वाटतं सगळे, दोनच आहे तिथे. टेंडली आहे, टेंडले आहेत बारीक बारीक. टोमॅटो टोमॅटो एवढेच बारीक बारीक आहेत वाटतं आतमध्ये. इकडे एक दोन तीन वरती नाहीत ना, नाही लागला वाटतं रडाय.
म्हणते
नाही नको.
हम्म
मम्मी घे का ते. आता निवडत बसायचं.
कुठं खाली पडला बरं, कुठं खाली.
हा
टकलिया टकलिया. आजी माझे बघ, साडी पडली का की तुमची?
अक्काच्या की फांदी टाकलं नाही खाली, दुसरी पण काढलं नाही तिथे आहे ना.
आहेत अजून भरपूर वरती.
आता वर नाही चढवणार, राहू दे.
कशाला भरपूर आहेत.
पाहिजे
नाही <laughs> ती सांगते अजून हायच वरती.
नको बस झाले. आहेत अजून असं मी बोलले.
ते आहेत का गांधी झाला थोडा थोडा लागेल त्याला आता.
आता कसं
हो हे वाढत होतं झाड काय हो, फांद्या तोडल्या तरी हे चालतं असं.
हा मग तो हा नाही घालणार काय घालणार हे ह्याच्या आत लावतात ते जातं पावसान जातं पावसान पावसान जातं खाली पण जातं नाही.
त्याचं सुकत जायचं परत.
आता होत नाही ते झाड पावसान होत.
मग शेंगा काय आता येतात? <laughs> म्हणजे पावसात पण शेंगा येतात काय असं?
हे काय नाही. हो डबल पीक पण आहे खाली पाणी भेटू ना.
ए असं खायचं असं नाही, कच्च्या खातात ना?
हो बाबूला द्यायच्या.
हे बघ कच्च्या खातात. काय काय कच्च्या खातात या का हो का?
बाबू खा.
हे घे, इकडून काय इकडून काय इकडून चांगले. का?
त्याच्यानं काय करतोस तू? तुला असं हिरवं खायला लावतात.
गुरां गुरांसारखं.
त्यांना त्यांना म्हणा तुम्ही का तुम्ही का म्हणा गुरं खातात.
गोड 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 गोड
हम्म म्हणा तुम्ही खाऊन बघा गोड गोड लागतात काय, मी नाही खाणार म्हणा.
चावतोय शी बाबा चावतोय सोड. गोड लागतंय का तुला?
कुपने पडे बरे कुपनेवर.
संपल्या ना
ठीक आहे
हम्म. त्या काय तेंडलीच्या वेली आहेत काय?
ठीक आहे.
ते मी मगाशी हे केलेलं बघायला गेले.
कुपने पडे कुपनेवर.
हा बघ
मिरच्या पण आहेत तिथे, त्या पण दाखवल्या.
हम्म ते पण मिरच्या आहेत तिकडे, वांगी पण आहेत ना.
इकडे पाणी असतं पडलं पाहिजे पाणी.
भरपूर झाल्या. हे बघ दाखवते किती झाल्या खायला एवढ्या बाई.
दिलं काय एक पट तुटली.
बघ
खाताना खाती टोपलावर.
पडल्या, थांब नेते. अय्यो एवढ्या शेंगांचं दुकान टाकणार आहेस काय ग?
हे दुकान टाकायसाठी काय गावात नाही नेतोय, गावचं देईन कोणाला कोणाला,
हा आम्हाला देशील ना?
तुम्हाला देईन.
वाईच वाईच.
वाईच वाईच.
हे हे सगळं सामान राहिलं तरी चालेल, पण हे न्यायचंय.
दोन दिवसात हा दोन दिवसात दोन दोन दिवसाने सांबार बनवणार.
होय सांबार आणि काय घावणं.
दोन दोन दिवसाने सांबार.
हे अर्ध्या तर वाटण्यातच जाते.
अर्धे मग अर्ध्या पण झाल्या.
चला आता तुम्ही जास्त काय करू नका.
तो माझ्या बाबूचा कपडा आहे.
असू दे, ते जरा फिट राहतील ना.
बाबू हगून काढलेला कपडा या.
ए हगून बिगून बोलू नको.
<laughs>
हगून म्हणजे मला काही कळत नाही.
ओके, बाबूने शी केली त्या कपड्यावर.
नाही काय शी नाही केली.
मोळी बांधलान
चालली ग बाई.
दापोलीच्या बाजाराला.
परत कधी येन तवा येऊन माझ्या प्रसन्नच्या गावाला.
अगो भाय,
आता काय तुम्हाला आणायची गरज नाही, माझा प्रसन्न मला घेऊन येईल.
एवढं एवढं घेऊन या जाता जाता तरी पण यायचंच आहे परत.
शे माझा प्रसन्न येईल ना, तुम्ही कोण आणणार आहे?
गाव लुटून घेऊन जातात तरी पण येईल.
म्हणजे असं कसं माझा प्रसन्न,
इनडायरेक्टली नको येऊ सांगतो तुला.
आम्हाला काय फरक पडत नाही. आम्ही तुमच्या गावात येणार नाही, पण माझ्या प्रसन्नच्या गावात मी हमेशा येईल. आता पण मी आलो ते काही तुमच्या गावात म्हणून नाही आलोय.
हम्म.
हे आपण कुठं, आपण फक्त प्रसन्नसाठी आलोय.
चला निघायचंय ना सात. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.